Navi Mumbai विमानतळाला दि. बा. पाटलांचं नाव न दिल्यामुळेच उद्घाटनाच्या कार्यक्रमानंतर आणि पंतप्रधान Modi निघून गेल्यानंतर भूमिपुत्र आणि प्रकल्पग्रस्तांनी जोरदार घोषणाबाजी केली. दि. बा. पाटलांचं नाव न देणं धक्कादायक आहे, भाजपनं फसवल्याचा आरोप ठाकरे सेनेचे आमदार आदित्य ठाकरेंनी केला.
या घरांच्या इथे एअरपोर्ट होत आहे आणि इथल्या पंच्याण्णव गावांनी जमिनी दिलेल्या आहेत, पण इथे अस्तित्वाचा प्रश्न आहे. महत्त्वाचं म्हणजे इथे अस्तित्व, आमच्या समाजाचं अस्तित्व टिकवण्यासाठी दि. बा. पाटील साहेबांचं नाव लागणं गरजेचं आहे. मोदीजींच्या मुखातून आम्ही नाव ऐकणार होतो कारण या Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील साहेबांचंच नाव दिलं जाईल ही घोषणा ऐकण्यासाठी मी इथं आलो होतो आणि प्रकल्पग्रस्त मोठ्या संख्येने याच्यासाठी आलो आलो होतो, पण मोदीजींनी तसं वक्तव्य केलं नाही. आम्ही नाराजी होत आहे. आम्ही नाराजीचं आमचं आंदोलन स्वरूपात आंदोलन चालू करू आणि यांना उत्तर देऊ आम्ही.
आज दुर्दैवाची गोष्ट हीच आहे, मी सकाळपासून ॲड्स बीट्स सगळ्या पाहतोय, पेपरमध्ये जे ॲड्स आलेले आहेत कुठेही लोकनेते श्री दि. बा. पाटील यांचं नावाचा उल्लेख नाही. हे दुर्दैव आहेच पण धक्कादायक पण आहे. म्हणजे भाजपनी लोकांना फसवलंय का? अनेकदा फसवलेलं आहे, पण ह्या प्रकरणात देखील फसवलंय का, हा प्रश्न उपस्थित केला पाहिजे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.